तुम्ही माझ्याशी पण असंच करताय, मग मी पण आता काय करू? तुम्ही बोलत असताना थांबतच नाही, थांबायचं. तुम्हाला काय झालं आजार मला कळत नाही. हा, तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही शिक्षक आहात तर विद्यार्थ्यांपेक्षाही बेशिस्त करताय. शांत बसा जरा 2 मिनिटं. नाही नाही नाही, असं बसून ओरडायचं नाही, ही अशी दादागिरी करायची नाही.
त्यांनी आजपर्यंत अत्यंत.
तो पात्र होता. तर मी त्याच्यावर असं उत्तर दिलेलं की तुम्ही अशी पर्टिक्युलर केस आणा, आम्ही त्याला हे करू.
खाली बसा, ते बसल्याशिवाय उभं राहायचं नाही. ते खाली बसल्याशिवाय, केसरकर साहेबांचं उत्तर झाल्याशिवाय तुम्ही खाली बसायचं, खाली बसायचं, खाली बसा. त्यांचं पूर्ण होऊन ते खाली बसले की मग उभं राहून विचारा. आणि सारखं तुम्हीच विचारायचं नाही, इतर 10 लोकांनी हात वर केले. हा,
सभापती महोदया, मी स्पेसिफिक उत्तर दिलेलं आहे की आम्ही ज्या ज्या वेळेला मुदतवाढ केली ही सहानुभूतीपूर्ण धोरण असल्यामुळे केलेली आहे. त्यांना जर वाटलं की काही शाळा अशा आहेत की ज्यांना पूर्वीच्या काळामध्ये आपण मान्यता दिली आणि काही कारणामुळे त्यांची नावं आलेली नसेल तर ती सुद्धा मी घ्यायला सांगितलेली आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न हा जेवढ्या
म्हणजे बसून बोलायचं असं नाही. थांबा
शाळा डिक्लेअर केलेल्या आहेत त्यांनी आपल्या कागदपत्रांची पूर्तता करावी, त्याच्याशिवाय हा टप्पा पूर्ण होत नाही. टप्पा जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत पुढचा टप्पा देण्यामध्ये अडचण निर्माण होते आणि त्याच्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये हा टप्पा पूर्ण करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं अशी माझी नम्र विनंती आहे.
आता, थांबा जरा. आता एक मिनिट, एक मिनिट थांबा. कपिल पाटील साहेब जरा खाली बसा एक मिनिट. आपण सगळ्यांनी पहा, शाळांची जी संख्या आहे निकषानुसार अपात्र ठरलेल्या संख्यांची शाळा, आपल्याला काय सांगितलं मंत्री महोदयांनी? तुमचं म्हणणं आहे ती चुकीची आहे. आजच्या तारखेला म्हणजे समजा आजच्या तारखेला जर का ती असेल ती बदलू शकते हेही त्यांनी सांगितलं. आता तुम्हाला बसून डिपार्टमेंट त्याच्याबद्दलच्या शाळांची संख्या काढणार का तुमच्या प्रत्येकाला विचारून संख्या काढणार आहे? तर त्यांनी असं तुम्ही माझ्याशी पण असंच करताय, मग मी पण आता काय करू? तुम्ही बोलत असताना थांबतच नाही, थांबायचं. तुम्हाला काय झालं आजार मला कळत नाही. हा, अहो थांबा काळे जरा, मला एक विषय संपवू दे. तुम्ही शिक्षक आहात, तुम्ही शिक्षक आहात तर विद्यार्थ्यांपेक्षाही बेशिस्त करताय. शांत बसा जरा 2 मिनिटं. हे पहा सन्माननीय सर्व प्रतिनिधी महोदय, आता 17 मिनिटं झालेली आहेत, त्याच्यावरती 40ला सुरू झालं. बाकीचे प्रश्न महत्वाचे आहेत त्यांना नाही, 1 मिनिट म्हणून तुम्ही थांबत नाही. तुमच्यासाठी मी गेल्या आपल्या अधिवेशनात विनंती केली होती की बैठक घ्या, त्यांनी तशी बैठक घेतली तरी थांबत नाही. बरं, प्रत्येकाचं बरोबर आहे, मी तुमची अडचण समजू शकते की शिक्षक मतदार आहेत तुमचे, त्यांना पण कळलं पाहिजे किंवा तुम्ही पोट तिडकीने मांडताय, उत्तर व्यवस्थित आलं पाहिजे. परंतु मला वेळेची मर्यादा म्हणजे किती तास आपण एक प्रश्न चालवायचा याला लिमिट आहे. बरं, तुमचे सगळे प्रश्न कपिल पाटलांनी विचारून तरी त्यांचं समाधान झालेलं नाहीये. तर आता मला प्रश्न असा आहे की मी एक समजा प्रातिनिधिक कोणाला बोलायला दिलं तर सगळे दुःखी होणार, त्याच्या सगळेच जण दुःखी राहत थोडा वेळ. काय करत? अहो त्यांची पण उत्तरावरच हरकत होती, पाटील साहेबांची पण उत्तरावरतीच हरकत होती.
मी परवानगी नाही नाही नाही, मग हरकत आहे जर का, तर मग प्रश्न असा आहे की किती वेळ हा चालवायचा, मला सभागृहात निर्णय द्या प्रश्न. नाही नाही नाही, तुमचं बोलून झालं की संपलं असं नाही. मी सगळ्या सभागृहाला विचारते की 15-20 सदस्यांच्या दृष्टीने थांबा, आत्मीयतेचा विषय हा. तुम्ही म्हणत असाल सगळेजण बहुमतानी की आम्ही हा एक तास चालवा, तर उरलेले 4 प्रश्नांच्या लोकांवरती अन्याय होतोय. हे पहा, विक्रम काळ्यांचा प्रश्न झाला, कपिल पाटलांचा प्रश्न झाला, ज्ञानेश्वर म्हात्रे घ्या, चला
आदरणीय सभापती महोदया,
त्यांना गोंधळू नका, आता बोला नीट.
आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब अनेक वर्षापासून, म्हणजे मागच्या वर्षापासून जे मंत्री झाले तेव्हापासून विद्यार्थी आणि शिक्षकांसाठी सातत्याने चांगले निर्णय घेत आहेत. हे सर्वजण पाहत आहेत.
अरे थांबा, असं नाही वंजारी, त्यांना पण बोलायचा अधिकार आहे, तुम्ही नाही तिथून ओरडून सांगायचं.
बोलू द्या आम्हाला.
नाही नाही नाही, असं बसून ओरडायचं नाही, ही अशी दादागिरी करायची नाही.
त्यांनी आजपर्यंत अत्यंत चांगले निर्णय घेतलेले आहेत.
बोला बोला म्हात्रे बोला. हा
त्यांनी सुद्धा अनुदानाच्या संदर्भात जेवढ्या अडचणी होत्या त्या सोडवलेल्या आहेत. ज्या दोन चार अडचणी त्या राहिल्या त्या सोडवतील.
वंजारी, वंजारी असं तावा, अहो त्यांचा प्रश्न पूर्ण होऊ द्या.
त्याच्यामध्ये
नवीन सभासद नाही नाही वंजारी तुम्ही खाली बसा आधी.
माझा या ठिकाणी जे राहिलेलं आहे त्याच्यामध्ये मंत्री महोदयांच्या मी लक्षात आणून देऊ इच्छितो
नवीन तुम्ही ठरवणारे नाही आहात. हे पहा, तुमच्यावर असं ओरडून ओरडून माझा घसा बसायची वेळ येते.
की वाणिज्य
वंजारी शोभत नाही तुम्हाला हे. अहो नवीन सदस्य उभं राहिल्यावर तुम्ही असे वागलात तर त्यांना काय गप्पच, त्यांचा प्रश्न येऊ दे ना काही, ते काय फक्त आम्ही पूर्ण ऐका.
ज्युनियर कॉलेजच्या संदर्भामध्ये वाणिज्य शाखा आहे.
तुम्हाला चांगलं येऊ द्यायचं नव्हतं गव्हर्नमेंटचं म्हणून तुम्ही आरडाओरडा करता, एवढं राजकारण मलाही कळतं, पण माझं म्हणणं असं आहे कुठल्याही सभासदाला असं तुम्ही बसून सांगायचं नाही, मी अलाव करणार नाही अशा गोष्टी.
या वाणिज्य शाखेच्या समोर इंग्रजी माध्यम असं लिहिलेलं आहे आणि वाणिज्य शाखा ही इंग्रजी माध्यमातूनच शिकवली जाते. मात्र पुणे स्तरावरती त्याचा चुकीचा अर्थ काढून असे काही प्रस्ताव प्रलंबित आहेत. त्यांना सुद्धा आदरणीय केसरकर साहेबांना विनंती राहील की त्यांना सुद्धा आपण अनुदान देण्याच्या संदर्भात कारवाई करणार आहात, पण ते प्रस्ताव लवकरात लवकर मागून घेण्याची आपण कारवाई करणार का? दुसरं, काही प्रस्ताव पुणे स्तरावर अजून प्रलंबित, ते 1822 मध्ये जे साहेबांनी सांगितलं आहेत ते सुद्धा त्या ठिकाणी प्रलंबित आहेत, ते सुद्धा लवकरात लवकर मागवणार का, असा माझा प्रश्न आहे.
त्यांनी सांगितलं ना की कागदपत्रांची पूर्तता झाली तर होतील ते.
सभापती महोदया, या संदर्भात मी मीटिंग घेतली, त्याच्यामध्ये सुद्धा आपण सांगितलं आपल्या सूचनेप्रमाणे मीटिंग घेतली आणि त्याच्यामध्ये सुद्धा हा मुद्दा चर्चेला झालेला आहे. त्यावेळेला सुद्धा मी सांगितलं की 20% हा टप्पा पूर्ण करूया, जेणेकरून पुढचं आपल्याला जे वाढवायचं आहे 20% वाढीव टप्पा हा आपल्याला वेळेत देता येईल. एवढं सांगितल्यानंतर सरकार एवढं पॉझिटिव्ह असताना मला असं वाटत असेल की काही सदस्यांच्या मनामध्ये शंका असतील तर हे अधिवेशन संपल्यानंतर पुन्हा एकदा मी मीटिंग मुंबईला बोलवतो आणि काय प्रलंबित असतील तर ते सुद्धा पूर्ण करतो आणि याच्यामध्ये सरकारने अतिशय पॉझिटिव्ह भूमिका घेतलेली आहे आणि आम्ही जेवढे निर्णय घेतलेले आहेत शालेय शिक्षणाच्या संदर्भातल्या, आमच्या कॅपॅसिटीमध्ये जेवढे होते तेवढे निर्णय घेण्याचा केलेला आहे प्रयत्न.
शिंदे साहेब, तुम्हाला काय याच्यात घ्यायचं तुम्हाला?
आणि मला सभागृहाला अतिशय नम्रपणे सांगायचं असते की शिक्षण खातं हे विद्यार्थ्यांसाठी आहे.
तुम्ही बोला ना.
आपण नेहमी शिक्षकांबद्दल बोलत राहतो, विद्यार्थ्यांच्याबद्दल सुद्धा बोललं पाहिजे, कारण उद्याचं भवितव्य महाराष्ट्राचं घडवायचं असेल तर विद्यार्थ्यांना क्वालिटी एज्युकेशन द्यायला लागेल. आणि सभागृहाच्या मी अत्यंत नम्रपणे निदर्शनाला आणून देतो की अनेक वेळा त्या ठिकाणी शाळा बंद ठेवल्या जातात आणि मोर्चे आयोजित केले जातात, त्यावेळेला विद्यार्थ्यांचं काय होणार याचा सुद्धा महाराष्ट्राने विचार केला पाहिजे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर पुढच्या वेळेला अत्यावश्यक सेवेमध्ये ही सेवा सुद्धा इन्क्लूड करायचा शासनाला विचार करायला लागेल, कारण प्रत्येक गोष्टीला एक मर्यादा असतात. शालेय शिक्षण हे विद्यार्थ्यांसाठी आहे. आम्ही पूर्वीच घोषित केलं की 1 वर्षाच्या आत सगळ्या शिक्षकांचे प्रश्न सोडवतो. केंद्रीय प्रमुखांची भरती सुरू झाली. शिक्षकांना हे पाहिजे होतं म्हणजे आपल्या सरकारी नोकऱ्यांमध्ये ज्या वेळेला बढती मिळायची होती त्याच्यामधल्या सगळ्या अडचणी दूर करण्याचा प्रयत्न केला. टप्पा अनुदानाच्या शाळा तो टप्पा हे केला, 30,000 ही पहिल्या टप्प्यातली भरती, त्याची सगळी प्रक्रिया पूर्ण करून आता त्याची फायनल स्टेजला आलेला आहे, म्हणजे जाहिराती घेऊन प्रत्येक ठिकाणी शिक्षक पाठवण्याची कारवाई चालू आहे. सभापती महोदय, हे सुद्धा मी आपल्या निदर्शनाला आणून देतो की एज्युकेशनचा दर्जा वाढावा म्हणून दरवर्षी जी म्हणजे दर 3 वर्षांनी ज्या बदल्या व्हायच्या त्या बदल्या सुद्धा आता रद्द करून एकाच ठिकाणी शिक्षकांनी राहावं आणि क्वालिटी एज्युकेशन त्या शाळेमध्ये द्यावं याची सुद्धा व्यवस्था केली. त्याच्यामुळे जेवढं काही आम्हाला शिक्षकांसाठी करता येईल हे आपण करण्याचा प्रयत्न करतोय.